शुभ सकाळ मंडळी, आपली शेतीवाडी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, सकाळी सकाळी धनुभाऊंचा ट्रॅक्टर आलेला आहे रोटर करण्यासाठी. आणि आपल्या घराजवळच्या मागील परड्यातील जो प्लॉट आहे शेतीचा, हे बघा, जिथं शेवंती आपली पावसाने सगळी गेली. हे बघा, तिथं रोटर चालू आहे. आता इथं पण आपण झेंडू लावणार आहोत, कारण इथं काय होतंय, शेजारी पाजारी अशी घरं आहेत आणि कोंबड्या भरपूर आहेत आजूबाजूला. आपल्या कोंबड्या नाही आहेत, पण आजूबाजूच्या प्लॉटवाल्यांच्या खूप कोंबड्या आहेत. तर त्या कोंबड्या काहीच पीक ठेवत नाहीत. घेवडा केला, गहू केला, इतर काय पीक केलं तर काहीच ठेवत नाहीत. त्यामुळं इथं आपण झेंडू पीक करणार आहोत. झेंडू काय कोंबड्या खात नाहीत, त्यामुळे आपण इथं झेंडूचं पीक करणार आहोत मस्तपैकी. इथं जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपला झेंडू येईल. आणि घरापलीकडचा जो प्लॉट आहे असा हा दिसतोय तो बघा, ऊसाच्या अलीकडचा, तिथं पण आपण झेंडूच लावणार आहोत. आणि इथं पण आपण झेंडूच लावणार आहोत. आता कोणती व्हरायटी आपल्याला मिळते, कोणती रोपं मिळत आहेत, कशी मिळत आहेत, ते आपण तुम्हाला नंतर सांगूच पुढील व्हिडिओमध्ये. तर आता मशागतीचं काम चालू आहे. रान बघा अजून ओलं निघतंय. पाऊस इतक्या दिवस थांबून झाला, खूप दिवस झाले तरी अजून रान ओलं निघतंय. त्यामुळं आपण इथं आता रोटर करून मशागतीचं काम चालू करतोय. हे बघा, आणि छोटे छोटे बगळे पण आले, कारण माती उलती पालती होत असती रोटर मधून आणि किडे वर येतात जमिनीतले. ते किडे खाण्यासाठी बघा बगळे पण पडतात ट्रॅक्टरच्या पाठीमागे. आणि अंतर जास्त नाहीये, त्यामुळं पटपट होतंय. कडे कपारी कानाकोपऱ्यात पण व्यवस्थित रोटर घेतायत मारून. धनुभाऊंचं काम म्हणजे एक नंबरच असतं कायम. हे बघा, इथं आता आमच्या सुनबाईंची घाई उठली आहे, सोयाबीन वाळत घातलंय ते भरण्यासाठी. हे बघा, आता सोयाबीन भरणी चालू आहे. इथं वाळत घातले आपल्या शेतामध्ये सुनबाईंनी, आपल्या पूनम सुनबाईंनी. आता बघा सोयाबीन भरायची गडबड उठली त्यांची, ट्रॅक्टर आला म्हणून. हे बघा, चला मंडळी, हे रान आणि घरापलीकडचं शेत पण रोटर होणार आहे. तर हे असेच आता मी इथून पुढे शेतीवाडीचे रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहणार. बघण्याचा आनंद घ्या. शेतीवाडी आमची कशी शेतीची मशागत होते, पिकं कशी लागतायत, खत माती सगळं, लेबर कसे काम करतायत, आमच्या महिला कशा काम करतायत, हे सगळं तुम्हाला मी दाखवत राहणार. बघा किती सुंदर पद्धतीनं रोटर होतंय. कानाकोपरा सगळा रोटर मारला जातोय बघा. तर 20 तारखेला इलेक्शन झालेलं आहे. आम्ही सर्वांनी मतदान केलेलं आहे. आपण पण सर्वांनी मतदान केलं असेलच. मतदान करणं हा आपला अधिकार आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे. आता उद्या इलेक्शनचा निकाल आहे, तर काय निकाल येतोय बघू आपण. महायुती निवडून येते का महाविकास आघाडी निवडून येते ते पाहूया. चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे शेतीवाडीचे व्हिडिओ बघण्याचा आनंद जरूर घ्या. सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबण्यास विसरू नका. आणि आता थंडी चालू झालेली आहे, तर सर्वांनी थंडीचा आनंद घ्या. थंडीत सगळे हेल्दी असतात, तर मस्त थंडीत फिरा, मौज मजा करा, खा प्या. चला मंडळी, सर्वांनी काळजी घ्या. आमचं काम असंच चालू राहणार आहे आणि सर्वांनी माझे व्हिडिओ जरूर जरूर बघा. धन्यवाद. साईडनं पण अगदी व्यवस्थित घासून रोटर लावलाय. चला आता असंच काम चालू राहील. बघा मंडळी, रोटर किती छान केले. हे बघा, व्यवस्थित कानाकोपरा काही शिल्लक ठेवला नाही. सगळीकडे व्यवस्थित रोटर मारला आहे. बघा.